नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर अंगणवाडी शिक्षकांच्या मानधनवाढीला मिळाला ग्रीन सिग्नल. आता मानधन पंचवीस हजार. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. काही दिवसापूर्वी एप्रिल दोन हजार प पंचवीसच्या आसपास अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत चर्चा झाली होती. याबाबत शासनाने काही निर्णय घेतले होते, ज्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याचा समावेश होता. ही वाढ एप्रिल दोन हजार तेवीसपासून लागू झाली होती. त्यानुसार अंगणवाडी सेविकांना दहा हजार मानधन मिळत होते. त्यानंतर काही मंत्र्यांनी पाच हजारची आणखी वाढ प्रस्तावित केली होती, ज्यामुळे अंगणवाडी सेविकांना एकूण पंधरा हजार मानधन मिळू शकेल. जरी या मानधनवाढीच्या घोषणा झाल्या असल्या तरी अनेक अंगणवाडी सेविका अजूनही त्यांच्या मागणीनुसार पंचवीस हजार मानधनाच्या प्रतीक्षेत आहेत आणि या संदर्भात आंदोलनेही झाली आहेत. त्यामुळे सध्या मानधनवाढीचा विषय पूर्णपणे मार्गी लागला आहे असे नाही, अजूनही काही मागण्या प्रलंबित आहेत. भरती आणि पदोन्नतीतील अडचणी. संभाजीनगरमध्ये अंगणवाडी मदतनीस भरती प्रकरणात काही अनियमितता आढळल्या होत्या, ज्यामुळे एकशे दोन मदतनीसांच्या नोकरीवर गदा येण्याची शक्यता आहे. या प्रकरणात अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई होण्याची चर्चा आहे. याशिवाय मिनी अंगणवाड्यांचे मोठ्या अंगणवाड्यांमध्ये श्रेणीवर्धन झाले असले तरी संबंधित सेविकांना अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती आणि नवीन मदतनीसांची पदभरती प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकली आहे. त्यामुळे अनेक सेविका थोडी खुशी थोडा गम अशा परिस्थितीत आहेत. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ होण्याची शक्यता. संभाजीनगर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी लवकरच एक खूप चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याचा गांभीर्याने विचार करत असून या संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे.